नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करणं सोपं वाटतं, पण काही सामान्य चुका आपल्या उत्पादनावर खूप मोठा परिणाम करतात. चला तर मग पाहूया कापूस लागवड करताना कोणत्या पाच चुका टाळायला हव्यात. पहिली चूक, वेळेचा अंदाज चुकवणे. अनेक शेतकरी खूप लवकर किंवा खूप उशिरा लागवड करतात. यामुळे झाडांची वाढ नीट होत नाही, फुलं गळतात आणि कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो. योग्य वेळ म्हणजे जून शेवटपासून ते जुलै पहिला महिना पहिला आठवडा. दुसरी चूक, बियाण्याची निवड चुकीची. अयोग्य किंवा नोंदणीकृत नसलेली बियाणं वापरल्यास उत्पादन कमी होतं. नेहमी प्रमाणित बी टी बियाणंच वापरा आणि स्थानिक हवामानानुसार वाण निवडा. तिसरी चूक, खताचं अंदाजपंचे देणं. मातीची चाचणी न करता खते वापरणं ही मोठी चूक आहे. माती परीक्षण करून योग्य प्रमाणात सेंद्रिय व रासायनिक खते द्या. निंबोळी खत, शेणखत वापरणं देखील फायदेशीर आहे. चौथी चूक, कीड नियंत्रणात हलगर्जी. गुलाबी बोंडअळीसारख्या कीटकांचं नियंत्रण वेळेवर न केल्यास तीस ते चाळीस टक्के नुकसान होतं. फेरोमोन सापळे, जैविक कीटकनाशक वापरा आणि वेळेवर फवारणी करा. पाचवी चूक, आंतरमशागत दुर्लक्षित करणं. गवत, अडथळे यामुळे झाडांना पोषण मिळत नाही. तीस व साठ दिवसांनी निंदणी आणि कोळपणी अवश्य करा. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतीमध्ये मेहनतीबरोबरच योजना आणि अचूक पद्धत आवश्यक आहे. ह्या पाच चुका टाळल्या तरच जास्त उत्पादन आणि जास्त नफा होऊ शकतो. धन्यवाद.